जय महाराष्ट्र. माझं नाव चित्रा मुकुंद ढिकले. मी प्रभाग क्रमांक अठरा मधून उभी आहे. सर्वसाधारण महिला क या गटातून उभी आहे. माझा अनुक्रम नंबर एक आहे. तरी सर्वांनी मला प्रचंड मतांनी विजयी करावे. माझा जन्म देवळाली गावचा आहे. तर देवळाली गाव हा शिवसेनेचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला आहे. तर जन्मापासूनच बाळकडू मला मिळालं आणि मी त्या शिवसेनेच्या माध्यमातून घडत गेले. म्हणजे आमचे शेजारी आसपास सगळं वातावरण हे शिवसेनेचंच होतं, भगवमय वातावरण होतं. त्याचप्रमाणे मग लग्नानंतर मी जेल रोडला आले. जेल रोड हाही पहिल्यापासनं शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहील. तर या बालेकिल्ल्यात आल्यानंतर पुन्हा एकोणावीसशे सत्त्याण्णवची निवडणूक आली आणि त्याच्यात मी सहभागी झाले, म्हणजे प्रचारासाठी वगैरे. मग असं करत करत पुन्हा तेच तीच शिवसेना पुन्हा तीच माझ्यासमोर आली आणि पुन्हा मी त्याचप्रमाणे त्या वातावरणात घडत गेले. आणि तेव्हापासनं हा प्रभाग माझी कर्मभूमी आहे. गेले तीस बत्तीस वर्षापासून या प्रभागात मी आहे. या प्रभागाच्या काय समस्या आहे हे मला माहीत आहे आणि खूप दुरावस्था झालेली आहे. म्हणजे रस्ते, पाणी, लाईट ह्या मूलभूत सुविधा ह्या सुद्धा म्हणजे नाही. खरं तर ह्या सर्व सुविधा ह्या नगरसेवकांचं काम आहे करणं, पण त्या सुद्धा व्यवस्थित केलेल्या नाहीये. सगळे गार्डन असो, ते ग्रीन जिम असो, अभ्यासिका असो, म्हणजे सगळ्याची अगदी दुरावस्था झालेली आहे. आणि म्हणजे कुणाला काय पाहिजे आहे किंवा काय हवं आहे याचा कोणी विचारच करत नाहीये. फक्त जो तो आपल्या पद्धतीने काम करतो आहे आणि मला वाटतं काम करतो आहे म्हणण्यापेक्षा काम करतच नाहीये. पुन्हा मला तेच सांगावं असं वाटतंय की नगरसेवक ही व्याख्या विसरून नगर मालक सगळे झालेले आहे आणि कुठेतरी हे थांबायला हवं. आणि लोकांनाही आज मी प्रभागात जाते आहे, फिरते आहे लोकांकडे, तर खूप लोकांना असं वाटतंय की आता हे सगळं बदलायला हवं, नवीन चेहरे यायला हवे, नवीन उपक्रम यायला हवे, नवीन कामं यायला हवी, नवीन लोकांना संधी द्यायला हवी. हे कारण का आहे तर हे मागचा जो इतिहास आहे तो आपण बघतो आहे की तो कुठेतरी एकदम चुकीच्या पद्धतीने होत आहे. म्हणजे जे लोकांना पाहिजे आहे, जे हवं आहे ते मिळत नाहीये, त्यामुळे लोकांची ही भावना निर्माण झालेली आहे. आणि आपल्या पक्षाच्या प्रती जे लोकांचं प्रेम आहे ते आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतो आहे आणि स्वतः अनुभवतो आहे की खरोखरच आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आणि आपल्या शिवसेनेवर लोकांचं अतिशय प्रेम आहे. तसेच आम्ही कोरोना काळातही अनेक प्रकारची कामं केली. म्हणजे त्यावेळेला अगदी किराणा देण्यापासून किंवा लोकांना रोज जे खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा काही कपडे वगैरे असं, म्हणजे जी जी पण कुठली मदत पाहिजे असेल ती सर्व आम्ही केली. रेमडेसिवीरचे इंजेक्शन मिळत नव्हते त्यावेळेला, मग त्यावेळेलाही कुठेतरी त्यांच्यासाठी कमी दराने किंवा असं हे करून ते सुद्धा आम्ही केलं. त्यानंतर अनेक पेशंटला कोणी घ्यायला येत नव्हतं, म्हणजे स्वतःची सख्खी मुलं सुद्धा त्यांना घ्यायला येत नव्हते, तिथे सुद्धा आम्ही ते सर्व हे घालून वगैरे आणि ते करून आम्ही म्हणजे त्या प्रकारची सुद्धा मदत दिलेली आहे, सर्व प्रकारची मदत दिली आहे. आणि अनेक समाजोपयोगी जे कामं आहे ते करत असते. म्हणजे आता बघा काही थंडी आता पडलेली आहे तर काही मग आपले गरजू असतात हे त्यांना ब्लँकेट वाटणे म्हणा किंवा कोणाला फळे वाटणे किंवा कोणाला काही उपयोगी वस्तू देणे, शालेय वस्तू देणे, असे बरेचसे उपक्रम म्हणजे राबवलेले आहे. म्हणजे स्वतः जरी कुठल्या पदावर नसले किंवा कुठलं पद घेतलेलं नसले किंवा नगरसेवक नसले किंवा काही, पण हे काम काम लोकांचे केलेले आहे आणि त्यामुळेच लोकांनी आज जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे किंवा लोक दाखवत आहे हा त्या सर्व माझ्या केलेल्या कामांमुळेच आहे. जर या प्रभागाचं नेतृत्व माझ्या हातात आलंच, म्हणजे येणारच आहे पण आलंच, तर मग मी बऱ्याच ज्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण सर्वात जास्त भेडसावणारी समस्या आहे ती म्हणजे पाण्याची. म्हणजे पाण्याचा खूप तुटवडा आहे इकडे. म्हणजे एवढ्या टाक्या असताना, एवढं सगळं असताना पाणी वेळेवर मिळत नाहीये. अगदी एक एक तासच फक्त पाणी येतं किंवा काही काही वेळेस पंधरा वीस मिनिटच पाणी येतं आणि एकच वेळेला पाणी येतं. ती सुद्धा महिलांची खूप मोठी समस्या आहे. जर त्या वेळेला जर त्या घरी नसल्या तर त्यांना प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही. तसेच बघा की अनेक निधी अनेक वेगवेगळ्या याच्या मार्फत निधी मिळत असतात. काही नगरसेवकांना तर ते माहीत पण नाहीये की अशा ठिकाणाहून निधी येत असतात. तर तसे मी निधी आणून सर्व विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हा जो आपला प्रभाग क्रमांक अठरा आहे याचं संपूर्ण स्वरूप मला बदलायचं आहे आणि हा प्रभाग क्रमांक अठरा सगळ्या प्रभागांमध्ये मला अव्वल एक नंबर ठरवायचा आहे. त्याच दृष्टीने माझे सर्व प्रयत्न असणार आहे पुढचे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेले काही वर्षापासून इलेक्शन हे सर्व पैशावर होत आहे. म्हणजे जिथे पैसे मिळणार तिथे मतदान करणार. अरे मतदान आहे ते, दान दान करायचं म्हणता आणि पैसे घेता, हे अगदी चुकीचं आहे. ह्या चुकीच्या सवयी लावल्या कोणी, ते याच्या मागे सर्वात महत्व कारण महत्वाचं कारण आहे की यांनी या चुकीच्या सवयी लावून ठेवल्या. त्यामुळे प्रामाणिक जे उमेदवार आहे त्यांच्यावर अन्याय होतो आणि हे पैसे देऊन निवडून येतात. पण आता लोकांनी सुद्धा सावध व्हायचं आहे. असे जे पैसे देतील ना त्यांचे पैसे घेऊन टाकायचे आहे, कारण ते पैसे काय ते स्वतःच्या खिशातून देत नाही. आपणच विविध प्रकारचे कर भरत असतो आणि त्या करांमार्फत ते सगळे पैसे जात असतात आणि तेच पुन्हा रिपीट होऊन येत असतात. आपले कित्येक कोटी जातात आणि आपल्याला काहीशे हजार रुपये आपल्या हातात मिळतात. तर हे लोकांनी आता समजलं पाहिजे की पैसे घेऊन टाकायचे आपण.
काही प्रॉब्लेम नाही जे- आणि कारण ते त्यांच्याही कष्टाचे नसतात. आज माझे कष्टाचे आहे, मी नाही देऊ शकत पैसे, पण ते त्यांच्या कष्टाचे नसतात, त्यांना वरतून आलेले असतात. येताही फुकट आणि जाताही फुकट. लोकांनी एकच विचार करायचा की ज्यांनी पैसे दिले त्याला अजिबात मतदान करायचं नाही, फक्त आणि फक्त प्रामाणिक उमेदवारालाच मतदान करावे, असं माझं माझे सर्व मतदारांना आवाहन आहे. तसेच आपल्याला अं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, तो प्रत्येकाने आपला अधिकार हा बजवाय बजावायचा आहे आणि येत्या पंधरा तारखेला प्रत्येकाने मतदान नक्की करायचे आहे, मतदानाला नक्की यायचे आहे. आणि आपल्याला कोणता उमेदवार निवडायचा आहे, तो कसा असावा, तो उच्च शिक्षित असावा, कर्तव्यनिष्ठ असावा, सर्व गोष्टींनी हुशार असावा, बुद्धिमान असावा, सगळ्या अ, समस्यांची त्यांना जाणीव असावी, असाच नगरसेवक निवडावा, ही माझी सर्व मतदारांना अगदी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगते, माझं नाव श्रीमती चित्रा मुकुंद ढिकले, माझा प्रभाग क्रमांक अठरा आहे. महिला सर्वसाधारण क या गटातून मी निवडणूक लढवत आहे आणि माझा अनुक्रमांक एक आहे आणि माझं चिन्ह आहे मशाल.